नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. किनवट तालुक्यातील जलदरा पंचक्रोशीतील नामवंत संत असे वैकुंठवासी श्री सद्गुरू सत्यनारायण महाराज यांची महिना मास कार्यक्रमाअंतर्गत सर्व भक्तगण वर्गांसाठी मोफत वैद्यकीय आरोग्य शिबिर आयोजित केले असता त्यात लाईफ लाईन लाईफ केअरचे सर्वेसर्वा डॉक्टर पुंडलिक आमले माळ बोरगावकर आणि सौ डॉक्टर सागर आमले माळ बोरगावकर यांनी सर्व भक्तगण वर्गांची मोफत वैद्यकीय तपासणी करून त्यावर संधिवात, गुडघेदुखीवर मोफत उपचार करून भक्तगण रुग्णांना इंजेक्शन व गोळ्या मोफत देऊन 100 भक्तगण रुग्णांची मोफत वैद्यकीय तपासणी केली आहे. असा परमात्मा साधताना एक आदर्शवादी भक्तगणासाठी 26 एप्रिल 2025 रोजी भव्य उपक्रम राबवण्यात आला आहे. तसेच वैद्यकीय मोफत आरोग्य तपासणी शिबिरादरम्यान हरिभक्त पारायण मारुती महाराज दिग्रसकर यांचे प्रवचन झाले. हरिभक्त पारायण डॉक्टर चांगदेव महाराज खुडे, हरिभक्त पारायण मीनानाथ महाराज खुडे यांचे मार्गदर्शनपर सेवा झाली. नंतर भजनी सेवा माळ कोलारी, मांजरी माता, एकघरी, जलदरा, किनवट, धानोरा, बेलोरी यांची सेवा झाली. यामध्ये अनेक भक्तगणांनी सहभाग नोंदवला. त्यात डॉक्टर हरिभक्त पारायण पुण्यवाड, मारुती वानोळे, माधव वाकोडे, मारुती मेंढके, भुराजी मेंढके, रामराव खरोडे, रामा देशमुखे झळके, सखाराम खरोडे, चंपती वागरकर, यादुजी खुडे, रामा बोतिंगे, शिवाजी खुडे, कोंडबा डाके, नारायण काळे, रामेश्वर खुडे, पृथ्वीराज देशमुख तसेच महिला मंडळ आणि भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. रात्रभर भजनी मंडळ स्पर्धा झाल्या. आरती कार्यक्रमानंतर श्री परशुराम देशमुख सर यांनी सर्व भाविक भक्तांचे आभार मानले व डॉक्टर पुंडलिक आमले माळबोरगावकर लाईफ केअर हॉस्पिटलचे सर्व स्टाफचे अभिनंदन केले व डॉक्टर चांगदेव महाराज खुडे, श्री श्री संत सद्गुरू सत्यनारायण महाराज मठाधिपती संस्थान जलधरा यांनी धन्यता मानली. GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.